आज
सुरेश थोरात मुंबई, सीताराम साळवी ग्रामीण.
कुणबी उन्नती समाज उन्नती संघाचं आज जे आंदोलन आहे, जे घेतलेलं आहे मराठा गॅजेट विरोधात, जे दोन तारखेला दोन सप्टेंबरला जो गॅजेटचा निर्णय पास जो निर्णय दिला आहे, त्या अनुषंगाने आज आझाद मैदानावरती कुणबी समाज आंदोलन घेतलेलं आहे.
चिपळूण शाखा चंद्रकांत कोकमकर मुंबई, बाई कुळे ग्रामीण. याबरोबरीने लांजा शाखा संतोष मातर मुंबई, रोहा शाखा शरद गंधे मुंबई, रामचंद्र सकपाळ ग्रामीण.
याच ठिकाणी आज कुणबी युवाचे माजी युवाध्यक्ष माधवजी कांबळे सर आमच्यासोबत आहेत. माधवजी कांबळे सर, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा की जेणेकरून पुढे भविष्यात आपल्याला आणखी कसं लढावं लागेल या व्यवस्थेशी, जी मनुवादी व्यवस्था आहे देशातली, किंवा तिच्याशी कसं लढावं लागेल, कसं आम्हाला आणखीन जनसंख्येने उभं राहावं लागेल, याबाबत माधवजी कांबळे सर आम्हाला मार्गदर्शन सर मार्गदर्शन करा.
वर्ली शाखा चंद्रकांत इंगळ. मुरुड शाखा किरण डिके मुंबई, सुरेश ठाकूर ग्रामीण. वैभववाडी रामचंद्र मांडवकर मुंबई, नवी मुंबई राजेंद्र जोशी, ठाणे ग्रामीण प्रमोद जाधव.
कुणबी समाज हा प्रामुख्याने ओबीसीमध्ये आहे आणि ओबीसी ओबीसीचं आरक्षण मंडल आयोग लागू झाल्यानंतर आपल्याला लागू झालेलं आहे.
चेंबूर शाखा प्रभाकर नार्वेकर, विक्रोळी घाटकोपर शाखा सोनू शिगवण, जोगेश्वरी शाखा दिलीप राणे, कुर्ला शाखा दीपू गोवळकर, विलेपार्ले शाखा महादेव सीता, वसई शाखा संदेश गावनांग, कामराजनगर शाखा मधुकर पाटेकर.
परंतु या राजकीय चोरांनी अजूनपर्यंत म्हणजे गेल्या तीस वर्षामध्ये तुम्हाला ओबीसीचं आरक्षण हे सांगूच दिलं नाही, माहितीच पडू दिलं नाही. जेव्हा आम्हाला हे आरक्षण माहिती मिळालं तेव्हा या चोरांनी प्रगत समाजाला यामध्ये घुसवायचे सर्व प्लॅन केलं आहे. आम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण आहे, प्रशासकीय सेवेमध्ये आहे, नोकऱ्यांमध्ये आहे आणि राजकारणामध्ये आहे.
त्याबरोबरीने विरार शाखा किशोर लेले, शहापूर शाखा प्रकाश पाटील, अलिबाग शाखा महेंद्र पेटारे, उरण शाखा दीपक रामाने, तारापूर शाखा सुनील पाटील, पनवेल शाखा तुकाराम देसले, कर्जत शाखा अरुण मेटी.
हे आरक्षण जर हा प्रगत समाज हैदराबाद गॅजेटच्या दृष्टीने आला तर आपल्या मुलाबाळांना काही राहणार नाही. आज आपली मुलं ज्यांची ऐपत आहे ते आपल्या मुलांना उच्च शिक्षण देऊ शकतात, परदेशात पाठवू शकतात. ते तीन तीन लाखाची फी आहे, तिथे आपल्या मुलांना फक्त साठ सत्तर हजार रुपये भरून आपल्याला ॲडमिशन मिळतं. गेल्या वर्षी आपल्या समाजातले दोन मुलं पायलट झाले.
याबरोबरीने उरण शाखा अनिल हरिवे.
पायलट होणं खायची गोष्ट नाही, साठ साठ लाख रुपये फी आहे.
मित्रांनो, या सर्व शाखांच्या अध्यक्षांनी हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी मुंबई ग्रामीणच्या आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती या ठिकाणी या आझाद मैदानामध्ये ऐतिहासिक महाकुंभी एल्गार मोर्चा यशस्वी करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे.
गव्हर्नमेंटची महाज्योती आहे, ही आपल्या लोकांना फ्रीमध्ये पायलट बनवते. एवढ्या मोठ्या मोठ्या सुविधा आहेत, एम्स आहे, I I T आहे, या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आपल्या मुलांना याच्यापुढे मिळणार नाहीत. आमच्याकडे एवढा मोठा काय आमचा बाप प्रगत नाही आहे, एवढा बापाकडे आमच्याकडे मोठ्या लाखो रुपये नाही आहे. कशी बशी ही पिढी शिकून आणि कष्ट करून आज स्थिर चावर झाली, कसं बसं दोन वेळचं जेवण जेवते आणि आम्हाला आरक्षणा प्रतिनिधी होता, थोडा आधार होता.
त्या सर्व सेवेभावाला मी लाख लाख धन्यवाद देतो.
ह्याच्यावरती जर तुम्ही डल्ला मारला तर आमच्या पुढच्या पिढ्या जाणार कुठे?
याबरोबरीने
आणि म्हणून समाजाला जागृत करण्याचं काम हे सामाजिक संघटनेचं होतं. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून कुणबी समाज संघ लढतोय.
मान्यवर विश्वनाथ रट्टे मुंबई आणि निलेश काकडे ग्रामीण यांचा नामोल्लेख राहिला होता.
गावकर साहेब असू दे, शिगवण साहेब असू दे, अनेक लोकांनी ओबीसी आरक्षणासाठी लढा दिलेला आहे आणि हाच लढा युवा पिढीने पुढे चालवला.
या सर्व संघ संघटना शाखांनी याबरोबरीने कुणबी युवा संघालक मंडळ, कुणबी युवक मंडळ आणि युवक मंडळाच्या सर्व टीम, त्याबरोबरीने कुणबी
गेल्या दहा बारा वर्षामध्ये अखंड समाजाला या आरक्षणाबद्दल जागृत करण्याचं काम कुणबी युवाच्या माध्यमातून झालं, संघाच्या माध्यमातून झालं आणि त्याच्यावर तुम्हाला प्रचिती दिसते. आज एका हाकेवरती लाखोच्या संख्येने इथे समाज आपला गोळा होतोय आणि पुढच्या काळामध्ये जातनिहाय जनगणना करण्यासाठी, आमच्या कुळकायद्याचा प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावरती उतरल्याशिवाय तुम्हाला हे सरकार काही देणार नाही.
महिला मंडळ, जिल्हा समन्वय समिती रायगड, जिल्हा समन्वय समिती रत्नागिरी या सर्व संघटनांनी या आंदोलन यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य दिलेलं आहे.
कारण बाबासाहेबांनी सांगून ठेवलं आहे, मागून मिळते ती भीक आणि हिसकावून घेतले जातात ते अधिकार.
याबरोबरीने मित्रांनो, सर्वात महत्वपूर्ण बाब, या ठिकाणी आपले अखिल महाराष्ट्र कुणबी सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष रवी मावकर साहेब, सेक्रेटरी संतोष गवळे साहेब, आमचे रवी मक्कर साहेब, या सर्व.
अधिकारासाठी तुम्हाला रस्त्यावरती लढाई लढायची आहे. आज हे प्रथम स्वरूपी काम हा एल्गार मोर्चा होता. पुढच्या काळामध्ये आम्ही रस्त्यावरती आंदोलन करून सरकारला याचा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार. त्याच्यामुळे या युवा पिढीने.